संविधानाने SC, ST आणि अदर्स इतकंच त्या ठिकाणी जनगणना सांगितली होती. पण अनेक काळामध्ये मागच्या 50 वर्षापासून मागणी होती, ओबीसीची जनगणना करा, ओबीसीला संवैधानिक दर्जा द्या, ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा द्या. पण 50-50 वर्षे काँग्रेस पार्टी सरकार चालवून ओबीसी समाजाला कधीच न्याय दिला नाही. ओबीसीच्या मताचा वापर करून घेतला. 18 पगड जाती, 12 बलुतेदार, 353 जातीचा ओबीसी समाज आणि देशात तर 3000च्या वर जाती आहेत ओबीसी मध्ये. या सर्व जातीचा अपमान राहुल गांधींनी केला आणि काँग्रेस पार्टीने केला आणि यांनी अजेंडा ठेवला फक्त जाहीरनामा पुरता आणि मॅनिफेस्टो पुरतं ओबीसीचा विचार करायचा आणि मग मात्र वाऱ्यावर सोडून दिलं. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा दिला आणि जी मागणी होती जनतेच्या मनातली, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठी मागणी आली होती की ओबीसीची जनगणना करा. आणि मला या ठिकाणी अभिमानाने सांगायचं आहे की माननीय मोदीजींनी ओबीसी जनगणनेचा, जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला आणि त्यामुळे या देशामध्ये आता मोठ्या प्रमाणावर एक क्रांती होणार आहे. आणि ज्या पद्धतीने काँग्रेस पार्टीने ओबीसी समाजाला वेठीस धरलं होतं, काँग्रेस पार्टीला ओबीसीचे मत घ्यायचा अधिकार नाही, ओबीसीवर अन्याय करण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं आहे.